पतंग उडविण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नायलॉन मांजाच्या विक्री व वापरावर बंदी असतानाही त्याचा साठा करून विक्री करण्यासाठी आणलेला ऐंशी हजार आठशे रुपयाचा मांजा उपनगर पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच या प्रकरणी एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. nashik रोड पोलीस आयुक्तालयातील नायलॉन मांजावर बंदीचे आदेश असताना विक्री करण्यासाठी आलेल्या इसमाला उपनगर पोलिसांनी अटक करून भारतीय न्याय संहिता कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रज्वल गुंजाळ राहणार मोरेमळा व यश कांगणे, शुभम गुजर यांना nashik रोड nashik असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नावे आहे. काही दिवसांवर आलेल्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरात पतंग उडविणे सुरू झाले आहे. तसेच पतंगासह मांजाची विक्री सुरू झाली. पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाला मागणी असली तरी त्यावर पोलीस आयुक्तांनी बंदी घातली आहे. तरी विक्रे-, विक्रेत्यांकडून त्याची चोरीछुपे साठा करून विक्री केली जात आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील सैलानी बाबा चौक येथे एक इसम मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना मिळाली होती. त्यानुसार उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनावर पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, इम्रान शेख, गौरव गवळी, अनिल शिंदे यांनी जुना सायखेडा रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक या ठिकाणी सापळा रचून दोन नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आल्याने अटक केली. त्यांचे अजून दोन साथीदार यांच्याकडून नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत केले असून यामध्ये आठशे रुपये प्रत्येकी ओनेक गोल्ड कंपनीचे एकूण एकशे एक नायलॉन मांजाचे गट्टू असा एकूण ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने उपनगर गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केली आहे.
nashik शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक ही मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरण आपल्यासमोर आलेले आहे. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर nashik शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ दोन यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे एकशे एकावन्न नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच व पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे अठरा वर्षाच्या कमी मुलं आहे, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.